मागवलेला आहे Geonix कंपनीचा. तर आपण त्याच्या अनबॉक्सिंगसाठी आपल्या रूममेटला बोलवणार आहे. त्याचं नाव आहे अमर सोनवणे. परफेक्ट ब्लॉगर आहे तो पण, आणि त्याचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. अमर भाऊ या.
हॅलो गाईज, तर इथे Geonix मॉनिटर बोलवलं आहे. तर हे Amazon बुक केलेलं आहे दोन हजार सहाशे रुपयामध्ये. तर आपण त्याची अनबॉक्सिंग करणार आहे, बघणार आहे कसं आहे काय आहे, जेणेकरून तुम्ही पण बुक करायचं असेल तर तुम्ही पण बुक करू शकता जिओ Geonix.
अमर भाऊच्या हाताने आपण आता अनबॉक्सिंग करू.
तर मग हे इथं हे दिसतंय तुम्हाला ते खोलाचं, इसको खोलेंगे हम. खोल बॉक्स,
ये हो रही अनबॉक्सिंग, और वो भी तगड़ी अनबॉक्सिंग है. देखो
ये ये धरून काढतो.
ये ये निकल गया बॉक्स से बाहर. ओके,
वाओ गाइस,
ये है अपना, इसको साइड में रखो. और और क्या है बॉक्स में देखते हैं.
और क्या निकला यहाँ पे, इसका जो
और स्टैंड
स्टैंड वगैरह यहाँ पे इसके अंदर मिला. ये देखो, ये स्टैंड मिला है और ये एक पिन मिली है जो कि चार्जिंग के लिए लगेंगी.
और और कुछ भी नहीं मिला है मुझे लगता है. H D M I cable वगैरह भी नहीं मिली है.
देखो गाइस कितना अच्छा है और बहुत ही अच्छा है, देख सकते हो आप, बहुत ही अच्छा. यहाँ पर जी Geonix का जो मॉनिटर है खूपच चांगला आहे आणि खूप मस्त आहे, क्वालिटी पण चांगली आहे त्याची. आणि खूप आणि हे बघू शकता इथं त्याचं पिनचं आहे इथं, ते इथून आपण त्याला कनेक्शन देणार. खूप चांगलं गाईज, तर तुम्ही पण मागू शकता, खूप चांगलं आहे.
व्हिडिओ क्वालिटी नंतर शेअर करतो आम्ही कसा आहे काय.
आणि याची व्हिडिओ क्वालिटी काय आहे, कशी आहे ते तुम्हाला नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार. तर हा लगभग तीन हजार सहाशे दोन हजार सॉरी दोन हजार सहाशे रुपयाचा आणि मागू शकता तुम्ही पण, तुम्हाला जर लागत असेल तर चांगला आहे एकदम. ऑफर असली तेव्हा तुम्ही घेऊ शकता. आणि तीन वर्षाची सोबत त्याची गॅरंटी पण आहे. तीन वर्ष त्याला काही पण झालं तर चेंज करून किंवा सुधरून तो मिळू शकेल. तर धन्यवाद मित्रांनो. तर ब्लॉग कसा वाटला ते पण सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर मिळू भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही याची जी क्वालिटी कशी आहे, काय आहे ते तुम्हाला शेअर करणार. Thank you.